मुलांनो, आपण शब्दांच्या चार जाती शिकलेलो आहोत: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आता आपण यावर आधारित एक खेळ घ्यायचा आहे. तुम्हाला प्रत्येकाला मी एक एक शब्द सांगेन आणि तो शब्द तुम्ही कोणत्या गटामध्ये बसतो ते बघायचं आहे आणि त्या गटामध्ये तुम्ही जाऊन थांबायचं आहे. खेळ समजला? चालू करूया. हां, आणि ज्यांचं बरोबर येईल त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. चालेल ना? हां, चला सानवी, चल बघूया. सुंदर. बघूया सानवी कोणत्या गटामध्ये थांबते. बरोबर आहे, विशेषण आहे सुंदर हा शब्द. छान. वही. बरोबर आहे. चल. आहे. बरोबर आहे. आहे हा शब्द क्रियापद आहे. उर्जी, तुला सांगू शब्द? तूर डाळ. बरोबर. तो. बरोबर. चला पुढे. हुशार. हुशार. बरोबर आहे. हुशार हा शब्द काय येणार आहे? विशेषण येणार आहे. बरोबर. मुसळधार. बरोबर, विशेषण. ती. बरोबर. त्याने. बरोबर, त्याने हा शब्द सर्वनाम आहे. सांगू शब्द? बनवते. बरोबर आहे ना रे? बरोबर. चला. पेन. बरोबर. आंबा. बरोबर. दानवाड. बरोबर. आपण. बरोबर. सांगू? उंच. बरोबर. स्वतः. बरोबर. तुम्ही. गार. बरोबर. लावण्या. बरोबर. करतो.
वाचतो. बरोबर आहे. सांगू शब्द तुला? होता. होता सर्वनाम आहे का रे?
नाही.
एक राजा होता, म्हणजे होता या शब्दामुळे वाक्य पूर्ण झाले ना? मग ज्यामुळे वाक्य पूर्ण होतो त्या शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियापद. समजलं का? उडाला. बरोबर. जाईन. बरोबर. वाघ. बरोबर. मऊ मऊ. बरोबर.